पिंपरी चिंचवडा पोलीस आयुक्तालयातील भोसरी पोलीस स्टेशनच्या मध्ये जे आपलं दहशतवाद विरोधी कक्ष आहे यांना बांगलादेशी नागरिक असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने मान्य पोलीस आयुक्त श्री विनय कुमार सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण ही गोपनीय माहिती जी आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती घेतली त्याच्या आधारे <coughs> पाच आपल्याला बांगलादेशी नागरिक असल्याचे निष्पन्न झालं त्याच्यामध्ये त्यांच्याकडे त्यांचे बांगलादेशी नॅशनलच्या संदर्भातले जे कागदपत्र आहेत डॉक्युमेंट्स आहेत त्यांचे आय डी कार्ड ते दे मिळाले त्यांच्या मोबाईलमध्ये आणि त्यांच्या ताब्यामध्ये भारतीय नागरिकत्वाचे पुरावे मिळाले जसे त्यांनी आधार कार्ड बनावट कागदपत्रांच्या आधारे काढलेले आहेत पासपोर्ट काढलेले आहेत काही जन्माचे पुरावे आहेत तर या बांगलादेशी नागरिकांविरुद्ध त्यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना तीस तारखेपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कोर्टली सुनावलेली आहे सदरची जी कारवाई आहे ही दहशतवाद विरोधी कक्षाने केली आहे आणि या संदर्भातला पुढील तपास हा भोसरी पोलीस स्टेशन मार्फत करण्यात येत आहे धन्यवाद